जय भीम. आपल्या सर्वांना माहीत आहे की हे वर्ष संविधानाचं 75वे वर्ष आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाला जे संविधान अर्पित केलं, त्याचा एक खूप सुंदर असा 1500 गायकांनी मिळून 20 भाषांमध्ये कोल्हापूर दसरा चौक मैदान या ठिकाणी 14 सप्टेंबरला फार भव्य दिव्य कार्यक्रम आयोजित केलेला आहे. हा एक प्रकारचा खूप मोठा विश्वविक्रम असणार आहे आणि अश्वघोष आर्ट अँड कल्चर फाउंडेशनद्वारा आयोजित ही संकल्पना कबीरजी यांची आहे. ह्या कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने लोक उपस्थित राहणार आहेत. आपणही या कार्यक्रमामध्ये अवश्य उपस्थित राहा. ह्या 75व्या वर्षाच्या संविधानाच्या वर्षाच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. ह्या कार्यक्रमालाही खूप खूप शुभेच्छा देतो. महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय विभागही यामध्ये सहभागी होणार आहे. आपणही यामध्ये सहभागी व्हा, एवढीच आपल्याला विनंती करतो. जय भीम.
हम भारत के लोग, हम भारत के लोग, हम भारत के लोग, हम भारत के लोग.